पत्रकारांच्या माध्यमातूनच समस्या सोडविण्यासाठी मदत होते असं सांगत विमानसेवा I T पार्कच्या उभारणीसाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली आहे.
पत्रकारिता हा तिसरा डोळा आहे. पत्रकारिता हा समाजमानाचा आरसा असून ती महाशक्ती आहे. त्याच माध्यमातून समाजातील प्रश्न, समस्या आणि गरजा आम्हाला कळतात. सोलापुरातील विमानसेवा व I T पार्कचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असं प्रतिपादन आमदार देवेंद्र कोठे यांनी केलं. दरम्यान पत्रकार दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान सोहळा आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, प्रमोद बोडके, राकेश टोळे, नारायण कारंजकर, प्रशांत माने, प्रशांत जोशी, वैभव गाढवे, रवींद्र देशमुख, अजित संगवे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सागर सुरोसे, किरण बनसोडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पत्रकारिता हा समाज मनाचा आरसा असून त्यांच्या माध्यमातून समाजातले प्रश्न आणि समस्या व गरजा आम्हाला कळतात, असं प्रतिपादन आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी केलं.
पत्रकार म्हणजे तर आज दर्पणकार म्हणजे काय तर आरसा, परंतु तिसरा डोळा समाजाचाही देखील पत्रकार आहे. समाजातल्या लोकांची जी काही गरज आहे ती निश्चितच अधिकारी असतील, आम्ही लोकप्रतिनिधी असतील, हे आम्हाला तुमच्या मार्फत कळतं आणि वेळोवेळी तुम्ही आम्हाला शहराची गरज सांगण्याचं काम केलेलं आहे. आता जिल्हाधिकारी साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की ते अतिशय चांगल्या पद्धतीने सोलापूरच्या विमानसेवेसाठी काम करत आहेत. मी आताही व्यासपीठावरती बोललो की विमानसेवेचा प्रश्न केवळ तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीच्या पाठपुराव्यामुळे पूर्ण होत आहे. एक युवा जिल्हाधिकारी आपल्याला लाभल्यामुळं हा विषय मार्गी लागत आहे.
दरम्यान पत्रकारांच्या सकारात्मक प्रतिसादामुळेच आम्हालाही काम करण्याची प्रेरणा मिळते. पत्रकारांनी विमानसेवा प्रश्नाप्रमाणेच जिल्ह्यातील इतरही प्रश्नांबाबत सकारात्मक प्रतिसाद द्यावा असं सांगत विमानसेवेकरता प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरच ही सुरू होईल असं प्रतिपादन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलं.
अ, माझी हीच विनंती आहे की बरेच आमच्या जिल्ह्यामध्ये महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सोलापूर एअरपोर्ट आहे, तसेच उजनी टुरिझम आपण आता सुरू अ, केलेले आहे, त्यासे त्यासाठी दोनशे ब्याऐंशी कोटी शासनकडून आम्हाला प्राप्त पण झालं आहे. अ, तसेच एकवेळी एअरपोर्ट सुरू झाला आणि होणारच, ते एक दोन महिन्यात होणारच, त्याबद्दल कुठल्याही प्रकारच्या शंका नाही आहे. एकवेळी एअरपोर्ट सुरू झाला, मला जी माहिती मिळाली आहे त्यामध्ये बँगलोर आणि हैदराबादतून इंडिगो पण कदाचित तयार आहे. एकवेळी बँगलोर हैदराबाद बँगलोर हैदराबाद आणि बॉम्बेतून एकवेळी फ्लाईट डायरेक्ट फ्लाईट सुरू झाली. ते जे बँगलोर, हैदराबाद आणि बॉम्बेमध्ये जे मोठे मोठे I T companies आहेत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे जे कंपनीज आहेत, त्यांचे जे सी ई ओ असतात किंवा व्हाईस प्रेसिडेंट जे पण असतात, त्यांच्यासाठी डायरेक्ट फ्लाईटची सुविधा सुरू होईल. और मुझे लगता है की त्यानंतर त्यानंतर I T पार्कच्या आमच्या जे एक स्वप्न आहे की सोलापूर शहरमध्ये एक I T park सुरू झाली पाहिजे, तो पण नक्की साकार होईल. तसेच.
पत्रकारांसाठी लवकरच कार्यशाळा घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांनी यावेळी दिली.
सर्वांनी एकत्रित मिळून असं एक आपण कार्यशाळा नक्कीच पत्रकारांसाठी पुढील काळात आपण आयोजित करू. आणि सोशल मीडिया तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जे चांगले वक्ते आहेत त्यांना आपण बोलवून आपल्याला सर्वांना त्याच्यात मार्गदर्शन आपण मिळेल हे पाहू. कारण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे सुरुवात झालेली आहे आणि त्याचा आपल्याला पत्रकारितेत नक्कीच चांगला वापर करता येईल. सध्या आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर वापर करत असेल तर ते एक वाटाडा म्हणून आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करत आहे. त्याच्यामध्ये आणखी काही दुरुस्तीला संधी आहे, आपल्याला पाहिजे ते त्यातनं मिळत नाही, परंतु एक ते दिशादर्शक आहे. आपण त्याचा वापर केला तर नक्की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे पत्रकारितेला आणखी उंचीवर घेऊन जाण्यास नक्कीच मदत करेल.
ज्येष्ठ मुद्रित शोधक रामचंद्र हंचाटे यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांचा सत्कार अजित उमरजकर, आफताब शेख, नितीन पात्रे, सुभाष कलशेट्टी, व्यंकटेश दोंता, विश्वभूषण लिमये, अनिकेत गायकवाड, विकास कस्तुरे, आपासाहेब पाटील आदी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार व कॅमेरामन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोलापूरचे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न असणार असल्याची ग्वाही आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी दिली.